हाय, हॅलो, नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही करणार आहोत धनत्रयोदशीची पूजा. तर आता त्याच्यासाठी तयार झालेले आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता पूजा करायला घेते. म्हणजे साडी वगैरे वेअर करून घेतलेली आहे. पूजा अजून झाली नाही, त्यामुळे बाकीचं सर्व तसंच ठेवलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा पूजा. तर आता हे सगळं साहित्य असं काढून घेतलं, जेवढं लागेल तेवढं साहित्य, दिवे वगैरे सगळं बनवून घेतलेलं आहे, पंचामृत वगैरे. आणि धन्वंतरींची मूर्ती नवीन आणलेली आहे आजच्या दिवशी, तर तिचीही पूजा करायची आहे. हिंदवी, चल साईडला सरक बाळा जरा.
तर आता इथे सांगितल्याप्रमाणे आता सगळी पूजा मांडायला घेते. पण ज्यावेळेस आपण कुठलीही पूजा करतो तर पूजेची सुरुवात ही स्वस्तिक या चिन्हानेच होते आणि स्वस्तिक हे चिन्ह काढून रांगोळीने छान असं काढून घेतलं. आणि फॅन चालू होता त्यावेळेस, त्यामुळे हवेने जरा रांगोळी इकडे तिकडे स्प्रेड होत होती आणि हिंदवीचं त्यात आणि मध्ये मध्ये चाललेलं. नंतर बंद करायला लावला फॅन आणि रांगोळी काढून त्यावर चौरंग घेतला मांडून आणि चौरंगावर लाल छान असं वस्त्र अंथरलं. त्यावर नंतर म्हणजे आपण मूर्ती स्थापन करणार आहे, प्रत्येक मूर्तीच्या खाली पहिल्यांदा मांडणी करून घेतली तांदळाची, हळदी कुंकवाची वगैरे. आणि त्यानंतर आता सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून घेणार. दीप प्रज्वलनानंतरच कुठल्याही पूजेची सुरुवात होते, कारण दीप कसं आपण जी पूजा जी करतो ती अग्निसाक्षीने करतो, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून घेतलं. त्यानंतर आता इथे दीप प्रज्वलन झाल्यानंतर समयांनासुद्धा मी हळदी कुंकू आणि फुलं अर्पण केली. आता सगळ्यात पहिल्यांदा गणपतीची स्थापना करणार आहे, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात ही गणपतीच्या स्थापनेनेच होते किंवा गणपतीच्या आव्हानानेच होते. तर आता इथे ओम ग गणपती नमः, ओम ग गणपती नमः असे मंत्र जाप करून मी गणपती बाप्पांना स्नान पंचामृताने, आधी पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने असं स्नान घालून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे श्री विष्णूंची मूर्ती आहे. आता आज आपण लक्ष्मीचीही पूजा करणार आहे, तर त्यांच्यासोबत विष्णू हे असायलाच पाहिजेत, म्हणून मी विष्णूंच्या मूर्तीलासुद्धा अभिषेक करून घेतला. त्यानंतर जी घेतलेली आहे ती महालक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. लक्ष्मीच्या मूर्तीलासुद्धा आधी पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने असे करून अभिषेक करून घेतला. त्यानंतर थोडंसं जरा कुंकानेसुद्धा हे केलं अभिषेक, नॉर्मल थोडंसं टाकून. आणि त्यानंतर ज्यावेळेस अभिषेक केलं करताना श्रीसुक्ताचं पठण केलेलं आहे. त्यानंतर मग मूर्ती छान अशी स्वच्छ धुवून घेतली, पुसून तिला हळदी कुंकू वगैरे लावून घेतला आणि मूर्तीची छान अशी स्थापना करून घेतली. त्यानंतर इथे घेतलेली आहे धन्वंतरी देवांची मूर्ती. ही मूर्ती मी नवीन आणलेली आहे, म्हणजे मंगळवारी आणलेली आहे आणि पूजा जी होती आपली ती शुक्रवारी होती. तर आता ह्या मूर्तीलाही मी छान असं पुरुष सुक्ताचं पठण करून या मूर्तीला अभिषेक केलेला आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्राचं सुद्धा पठण केलेलं आहे आणि ओम धन्वंतरी नमः असं बोलूनसुद्धा हे 108 वेळा बोलून धन्वंतरी देवांची स्थापना केलेली आहे.
आणि त्यानंतर त्यांनासुद्धा चंदन अष्टगंध लावून घेतलेलं आहे आणि छान अशी माळ वगैरे घातलेली आहे त्यांनाही आणि फुल अर्पण करून घेतलेले आहे. अशा प्रकारे धन्वंतरी देवांची स्थापना झालेली आहे. माझ्याकडे फोटोही आहे, पण मूर्ती मला खूप दिवसापासून मी शोधत होते, म्हणजे त्या दुकानात होते, बघत होते, सारखी जाऊन बघायची, पण मला पाहिजे त्या रेटमध्ये भेटत नव्हती. म्हणून मी गेल्या वर्षी दिवाळीपासून जे 100-100 रुपये बाजूला काढून ठेवत होते फक्त त्या मूर्तीसाठी, कारण असं एकदम पैसे खर्च करायलाही नको वाटतं. तर मी प्रत्येक महिन्याला 100-100 रुपये बाजूला काढून ती मूर्ती घेतली. मला भेटली, त्या बजेटमध्ये भेटली बऱ्यापैकी, म्हणजे काही थोडेसेच एक्स्ट्रा गेले, एवढे काही एक्स्ट्रा गेले नाहीत माझे पैसे आणि त्यामुळे मला जास्त काही अवघड वाटलं नाही. इथे जे आहे ते कलशाची स्थापना करून घेत आहे. कलशाची स्थापना करताना त्यामध्ये रुपया, 1.25 रुपया, त्याचबरोबर तांदूळ, अक्षदा, हळदी कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर त्याला आंब्याची पानं लावली आणि वरती नारळ ठेवला. हा नारळ आपण लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा मांडू शकतो. त्यानंतर इथे धन्वंतरी देवांची जे आपले आरोग्याची देवता आहे, सगळ्यात महत्त्वाची संपत्ती ही आपले आरोग्य आहे. तर इथे आरोग्यासाठी जी आपले आयुर्वेदिक औषध असतात त्यांचीही म्हणजे मांडणी केली. त्याच्यामध्ये कडुनिंबाचा पाला, त्याचबरोबर तुळशीपत्र, ओवा, डाळ आणि लवंग आणि आपली वेलची असं होतं. इथे 7 प्रकारच्या डाळी ठेवल्या. त्यानंतर इथे सोनं, चांदी वगैरे, पैसा वगैरे या स्वरूपाचे आपले धान्य आहे त्याची पूजा केली. त्यानंतर इथे मी आज नैवेद्य असतो ते धने आणि गुळाचा, तो धने आणि गुळाचा नैवेद्यही ठेवला, त्याचबरोबर पाणी वगैरे ठेवलं आणि इथे स्वराच्या हातून आरती करून घेतलेली आहे. आणि 13 दिवे म्हणजे कुठे कुठे लावायचे याचा डिटेल व्हिडिओ आहे आपल्या चॅनेलवर. तर पण इथे आता हिंदवी कशी जरा खेळते बागडते, त्यामुळे तिला कुठे लागायची भीती वाटते, म्हणून मी ते दिवे सगळे देवाच्या समोरच मांडले, कारण इकडे तिकडे नाही मांडले.
अशा प्रकारे सगळी पूजा तर अशा प्रकारे आता माझी सगळी पूजा तर झालेली आहे.
आणि इथे मी सांगत होते पूजा वगैरे झाले ते.
हा बदल. अशा प्रकारे सगळी पूजा झालेली आहे. छान वाटते पूजा करून. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यानंतर आज होतं यमदीपदान, तेही करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता अशा प्रकारे ही पूजा झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली पूजा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.